आणलं बरं का कानातलं, सहा महिने आता वर्ष होत आलं कानातलं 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 करून, त्याच्यावर आत्ता कानातलं आलं. कारण स्वतःला बुलेट घ्यायचे. तुम्ही म्हणला कमेंटमध्ये ही, परत मी इकडून ही करत होती, बायको तिकडून करत होती, म्हणून कानातलं आणलं दिरानं नवऱ्यानं. बघा ही कानातलं आणलंय बघा, बघा हे मोहर तुम्हाला नेऊन दावती. मी काल तुम्हाला दावलं होतं, कालचा जरा फरक पडलेला दिसतोय, कारण कानातलं पूर्णपणे निघत होतं. बघा हे कानातलं जवळ घेऊन दोन्ही दोन्ही जोड असं इथं डिझाईन हाय जरा बरी, पण असू द्या, ही नवीन निघली म्हणते ते, तर निघले तर निघू द्या, हाय जरा बरं म्हणायचं, काय करायचं. कशी वाटली तुम्हाला डिझाईन कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर आवडली जरा, आता नसलेपेक्षा आवडलीच म्हणायचं, कारण आपल्या कानात आहे ती डिझाईन काय एवढी बराबर नाही, पहिल्या माणसं घालायची ती. आता ही नवीन निघले बरीच म्हणायची, चांगलं आहे बघा हे. हे वर खाली झुमका इथं आणू द्या, आणलंय ग दोघा भाऊ भावानं, चांगलं आणलंय. तुम्ही एवढं लगेच आबाळावर चढू नका की बरं झालं नटलं म्हणून. घाल घाल करून लय सकाळी मागं लागली, पण घातलं नाही, घालती माझी म्हणलं परत परत मी घालती, उद्या घालती नाही सकाळ दुपारी घालती, पण व्हिडिओ करून अजून दावतो तुम्हाला कसं दिसतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे कानातलं मला आवडलंय, पण मला पूर्णपणे माझा तुमच्या बुलेट घ्यायला नकार आहे. हा ती तुमची हवा होण्यासाठी, परत काय म्हणते ती की गावात तुम्हाला हवा व्हायची असेल का काय, तुम्हाला मोठेपणा वाटत असेल, पण त्याच्यापासून आपल्याला काहीतरी ही होतंय का, काहीतरी आपल्याला भलं होतंय का त्या ह्याच्यासाठी, त्यासाठी त्याच्यापासून कसं आपण बाजरी केली की बाजरी खायला भेटतं, गहू केलं गहू खायला भेटतं, परत कोथमीर लावली कोथमीर भेटते भाजीला. तसं या बुलेटपासून आपल्याला काय भेटणार आहे? हा काय भेटणार आहे आपल्याला? काय चांगलं होणार आहे? उलट वाईट होणार आहे. ह्याला तेल भरायचं, ह्याला पेट्रोल भरा, ह्याला डिझेल भरा, ह्यालाच पैसे भरपूर जाणार आहेत. तेव्हा कळेल तुम्हाला की बुलेट नसती घेतली तर परवडल्यास. काय बुलेट घ्यायची गरज आहे का मी म्हणते. तुम्हाला वाटत असेल ताईनं आता कानातलं घेतलं म्हणल्यावर ताई बुलेट घेऊ देते, पण हे तुमचा पूर्णपणे काय म्हणते ती वाईट विचार आहे. माझा असा विचार नाही, कारण मी कशी म्हणते कानातलं घेतलंय बराबर आहे, आपलं घरदार नाही अजून, काय बुलेट घ्यायची गरज आहे? दोन अडीच तीन लाख रुपये घालूस तर ही घर कसलं भारी होईल. हा ही कसं घर आहे, पत्रे कसं आहे, ह्याच्यावर खडू वडल्या तर कोंबड्या, काय ते कोंबड्याच म्हणते, मुंग्या, परत माझं बी टकूर आज दुखायला लागले व कोंबड्या सोडल्या त्या दारात, ते कोंबड्या दारात येते त्या म्हणून कोंबड्या कोंबड्याच येते तोंडात. काय करायचं? ही मुंग्या परत वाळव्या ही होते त्या काय लाकडात पूर्णपणे लाकूड कसं झिजलंय अहो, ह्यातनं वाळव्या पडते त्या, यात निसत्या झोपले तरी बेडवर बदा बद बदा बद पडते त्या. हो काय कसं आहे सांगा तुम्ही, कसं आहे सगळं वल चीच झालंय तरी बी ही माणसं बुलट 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 करून नाचते. हा सकाळी बी कोंबड्या सोडल्या मी, कोंबड्या सोडल्या त्या दारात येते त्या सारखे येते त्या खवळायला लागले. काय करायचं? त्यामुळे ती कोंबड्या कोंबड्या तोंडात यायला लागली माझ्या. काय करायचं आणि काय सांगायचं तुम्हाला, वैताग वैताग घेऊन गेलाय. ह्या माणसासनी काय वाटतंय, आता कानातलं घेतलं की आता गप बसेल, पण असा पूर्णपणे विचार तुम्ही सोडून द्या. कारण मी विचार केला नाही तुम्ही कानातलं आणलं आणि मी बुलटला होकार द्यावा आणा म्हणावं असं नाही बाई माझ्याकडं. तुमची बायको थोडी तरी तुम्हाला म्हणेल बुलेट घ्या हे करा, पण मी म्हणू शकत नाही, कारण घर नाही आपल्याला राहायला. आ ती तुमची नुसतं हाऊस व्हायसाठी आहे का? हाऊस करून काय करायचंय? घर आहे का आपल्याला राहायला हाऊस व्हायला? असल्या मोडक्या घरात राहायचं आणि गाडी फिरायचं काय कराय का? आ माणसं म्हणते ती लोक ह्याच्या घरी आण पान नसलं तरी टाईट मध्ये कपड्यावर फिरतंय. तुम्हाला कापड चांगली घातली, बूट घातलं, गाडी बुलेटवर फिरलं तर माणूस भरला लोक माणूस छान दिसतंय. ह्याच्या घरी आल्यावर ह्याच्या घराची परिस्थिती बघितल्यावर किती वाईट वाटलं तसं. हा काय त्याच्या घरी बाई घर बांधलं नाही त्या माणसानं आणि बुलेट घेतली अशी म्हणते ती नाही, सांगा बरं तुम्ही कमेंटमध्ये. हा तरी ह्या माणसाचं कळ ना. नवरा म्हणतो हा तुला घेतलंय कानातला आता तो आता गब्बस. हा का बरं गप्प बसू? तुम्ही घर बांधताय का? कानातलं घेतलं बराबर आहे, कानातलं चांगलं आहे, मी नाही म्हणत नाही. कानातलं हाय जरा डिझाईन बरी असू द्या. घेतलंय अडीच ग्रॅम, ज्यादा आधी म्हणायचं पाच ग्रॅम आणतो तर दहा ग्रॅम आणतो. हा आणि अडीच ग्रॅमच वाजवत घेऊन आला होय. बरं लय आणलं पाच सात ग्रॅम. मला वाटलं आता धीर नवरा गेलाय म्हणल्यावर आणते ते काय पाच सात ग्रॅम, कशाचं या अडीच ग्रॅम घेऊन आले ती या. हम्म असू दे, अस- नसल्यापेक्षा हाय म्हणायचं बरं, हाय का नाही सांगा बरं? हाय जरा बरं, काय करायचं? भाऊजी म्हणतात गावात घर आहे, गावात घर आहे, पण गावातल्या घराचा काय उपयोग आहे? हा? गावातल्या घराचा काय उपयोग आहे? हा, गावात घर राहिलं हिथं आपण इथं सगळं हे पडलेलं आहे, काय आपल्याला काय उपयोग व्हावा? एकच झालंय बघायचं नुसतं. हम्म.
ही ठिकडेन हिन कशी अडकवली बघायचं दोरकांडन हिन. आम्ही ही रॅक बांधतोया, कसं बांधतोय बघा मग. राव का ते दोरकांडी दिसते ती का, बांधून ठेवलंय कारण पडलं लेकरं बाळ येते ती. वली जमीन झाली या, काय करायचं, सारखं टिपी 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 पाऊस येतोय घरात, अं, पावसाचं पाणी येतंय, मोटर चालू केली की खिडकीतनं पाणी येतंय. नेमकं करायचं काय माणसानं? हा, ह्या माणसासनी काय वाटतंय? नाही घ्यायचं आपल्याला, काय नाही, घर बांधायचं नाही, गाडीच घ्यायची. घर नाही बांधायचं, गाडीच घ्यायची. मी घर बांधतोय दोन चार महिन्यानं. का बुलेट घेतल्यावर उलट तुम्हाला कर्ज झाल्यावर माणसाला आता घरच राहू द्या, दिवाळीपासून घर बांधायचं म्हणता, तू तुमच्या काय भरोसा आहे माझा? हं? तुम्ही घरच बांधताल म्हणून. आ आधी घर बांधा, परत तुमची बुलेट घ्या. हा, तुम्ही माणसाला आता हिला कानातलं आणलंय आणि गप बसते म्हणून, असा तुमचा गैरसमज आहे, कळलं का? कारण मला वाटत नाही की कानातलं आणलंय ना आपण होकार द्यावा. मित्र बाबा, तुमची बायकोनं दिला तर दिला, पण मी शेवटपर्यंत देत नाही, कारण मला हे आवडतच नाही. घर आपल्या घरी पडकं ठेवायचं आणि बुलेट घ्यायची काय गरज आहे का? हा, काय गरज आहे? मी म्हणते आपण घर बांधावं चांगलं, राहायला ब येतंय. माणूस बाई आलं तर व ह्या बिचाराच्या घरी चांगलं घर आहे, नाही लय सरापाचं, नाही लय बंगला, पण पत्र्याचंच खोल्या टापटीप ठेवण्याची असलं म्हणजे चांगलं दिसलं म्हणजे कसं वाटतं, हे सारवायचं आणि सुरवायचं. आता कुणाची तर घरी आहे का सारवाय, सांगा बरं. आता गरीब ना गरीब, गरीबातला गरीब बांधू शकतोय, आणि आपण तर हीच आहे की तुम्हाला जमीन तरी आहे. न जमीन नसणाऱ्याच्या घरी तिथं जाऊन बघा घर त्यांचं किती आहे, कसलंय घर. आमच्या घरी आल्या का म्हणतील बाय, ह्या बाबानं घर बांधलं नाही बुलेटच घेतली, तेव्हा या बा भावा भावाला कळल म्हणून. पण काय का म्हणा, पण माझा पूर्णपणे नकार आहे. तुम्ही कानातलं आणलंय, मला आवडलं कानातलं तर नाही आवडलं तर आवडलंच म्हणून सांगणार आहे, नसल्यापेक्षा बरंच आहे, असू द्या. पण तुम्ही बुलेट घेऊ नका, ही पूर्णपणे नकार आहे माझा. तुम्हाला वाटत असेल हे कानातलं घेतलंय आता गप्प बसते, मी गप्प बसत नाही, कारण मला घरच बांधून द्या. काय बुलेट घेऊन आपल्याला काय पैसा मिळणार नाही त्याच्यापासून, उलट आपण खड्ड्यात जाऊ शकतो, कळलं का? म्हणून मी म्हणते तुम्हाला बुलेट घेऊ नका, नाही बुलेट घ्या, आल्यावर तुमच्या बुलेटचं काय चाकाचूर होतं हीच बघा मग.